अगं सुमे. अरे मावशी या या बसा. बाई सुमे. अहो तुम्ही एवढे थकलेले का दिसताय मावशी? अगं तेच तर, अगं कधी कधी तर मला कळतच नाही की मी नेमकं काम करून थकते का मी थकलेली जन्माला आले. अगं खरंच, अगं एक तर एवढा थकवा आलाय आणि त्यातून डोकं पण दुखतंय ग माझं. आता वय झालंय ना मावशी, मग काय करू शकतो आपण? अगं सुमे, अगं काय सांगू, अगं कसले दिवस आलेत ग, मनच लागत नाही कुठं. आणि हे काय करत बसलीस तू? अहो काय नाही मावशी, विचार केला बसून बसून कपड्यांच्या घड्या तर घालाव्या. तू कपड्यांच्या घड्या घालत बसलीस, मग तुझ्या सुना कुठे गेल्या? अहो ती थोरली सून तर गेली, तिच्या कुठं मैत्रिणीला भेटायचं आहे म्हणून इथं कुठं तरी गेली. आणि ही धाकली सून आहे ना नवीन असलेली, ती लागली किचनमध्ये काम करायला. ती काय ती नोकरी करते ना धाकली सून, मग हप्त्यातून एक सुट्टी असली की मग ती सगळं घरातला पसारा काढते, घरातल्या जाळ्या विळ्या काढायचं झालं तर काय त्यांचे कपडे वगैरे असतील एक्स्ट्रा तर ते सगळं धुते, झालं तर घरातली साफसफाई करते हो ती. ते अजूनपर्यंत तिचं कामच चालू आहे हो किचनमध्ये. पण तू काय पण बोल सुमे, ह्या आजकालच्या पोरी किती हळूहळू कामं करतात ग बाई. दिवसभर हळूहळू हळूहळू यांची कामं चालतात. आपल्या टायमात आपण किती पटापट करत होतो ग, अर्ध्या तासात तर आपली सगळी कामं व्हायची. खरं बोलले मावशी तुम्ही. आता पहिल्यासारखं हिंमत ताकद कुठं आहे आजकालच्या पोरींमध्ये. पाया पडते मावशी. अगं बाई बाई, खुश राहा खुश राहा. किचनमध्ये काम करत होतीस का ग बाई? नवीन सून किचनमध्ये काम करत होती. पाया पडते सासूबाई. हा हा, राहू दे राहू दे. बघा मावशी, सकाळचं काम आत्ता झालंय तिचं. हा नोकरी करते ना सूनबाई, बरं आहे बरं आहे. ते घरासाठी काम करावंच लागतंय ग. ते माझी घरातले सगळे कामं झाली होते, तुमचं काही काम असलं तर सांगा.
माझं काय काम असतंय बाई? होय मावशी, माझं काय काम असतंय? अगं हे तर तुमच्या नवऱ्याचं, तुमच्या लेकरांची हीच तुमची कामं असतात. बाकी माझ्या घरात काय दुसरं काम नसते बाई.
काय काम आहे सुनबाई, काय काम आहे? हा, जा तू आराम कर जा बाई. अगं हप्ताभर ऑफिसमध्ये काम करून करून थकलेला असतंय ग माणूस. जा बाई जा, जा तू आराम कर जा, काय काम नाही जा.
हा, माझं तर काही काम नाही बाई, जा जा तू आराम कर जा.
सुनबाई जा जा, बिंदास झोप जा तू, जा, आता काही काम नाही, जा बाई जा. ए सुमे, अगं आजकाल एवढंसं काम केलं तरी बाया थकून जातात ग. आपण तर किती काम करत होतो ग. जात्यावरती पीठ दळायचं, सारवून काढायचं, गौऱ्या थापायच्या, अगं किती काम करत होतो आपण.
हा हो मावशी, अहो हे असंच सगळं चाललंय आजकाल.
अगं सुमे, अगं माझं डोकंच लय दुखायलंय ग, जरा पाण्याचा ग्लास तर मागव.
अरे बघा मावशी, मी बोलण्याच्या नादामध्ये तुम्हाला पाणी द्यायचं पण विसरले. छोटी सुनबाई, ए छोटी सुनबाई, मावशीसाठी एक ग्लासभर पाणी घेऊन ये.
खरं बाई, काय दिवस आलेत काय सांगू तुला.
अहो वातावरणच खराब आहे मावशी.
मावशी पाणी. अगं बाई, पाणी आणलं का बाई? सुमे, अगं सुनबाई म्हणत असल नेमकं माझा आरामाचा टाइम आहे आणि मावशी कुठून अचानक टपकली.
पाणी पिऊन घ्या मावशी.
अगं तू कशाला उभारली तिथं? जा जा तू आराम कर जा. अगं सुनबाई, आता मी आणि सुमी तर गप्पा मारत बसणार आहे इथं, आम्हाला तर झोपे बिपे येत नाहीत बाई दिवसा. तू जा, तू आराम कर जा तुझं तू.
हा जा जा, आराम कर जा. बाई मावशी, माझ्या घरात थोडं पण काम नाही बघा. ते भलं तुम्ही झोपा, गोदडी पांघरून झोपा, दिवसभर झोपा, तुम्हाला कुणी विचारणार नाही. जास्ती काम नाही माझ्या घरी ना, त्याच्यामुळं. जा बाई जा, झोप जा.
काय काम नाही, काय काम नाही सुमे तुझ्या घरी? अगं तुझ्या सुना पण लय नशीबवान आहेत ग, त्यांना दिवस दिवस हे एवढं झोपता येते. आणि माझी सून पण तेवढीच नशीबवान आहे बघ, दिवसभर झोपलेली असते ती. ए सुमे, अगं आबाळ बघ ना किती काळं भोर आलंय ग, कधी पण उठून पाऊसच पडायला लागलाय.
हा हो मावशी, अहो या पावसाने तर लय वैताग दिलाय. अहो जिथं पडायचंय तिथं पडत नाही, जिथं नको तिथंच पडायला चालू होते. आता बघा ना, शेतातलं पीक एवढं मोठं झालंय, आता ज्वारी काढायचा टाइम झालाय आणि ह्या अवकाळी पाऊस अचानक चालू झाला. कितीही पिकाचं नुकसान आहे बरं.
हा ग, बरोबर आहे तुझं.
पण सुमे, अगं माझं डोकं दुखायचं कमी झालंच नाही का अजून? ते तुझ्या घरात झेंडूबामची डब्बी आहे का? असली तर मागव ना जरा.
हा, झेंडूबाम आहे ना मावशी. सुनबाई, अगं मावशीसाठी जरा झेंडूबामची बाटली घेऊन ये.
ए बाई, अगं सुमे, आजकालचं वातावरण तर लय खराब झालंय ग, लय खराब झालंय बाई. अगं कधी उठतंय पाऊसच येते, कधी उठतंय थंडीच वाजते, कधी उठतंय काय कडाक्याचं ऊनच पडतंय. अगं मला तर वाटतंय हे सगळं वातावरण आहे ना, हे सगळं असं भेळमिसळच होऊन बसलंय सगळं.
वातावरण तर खराबच आहे मावशी.
झेंडूबाम घ्या. अगं बाई, आणलीस का झेंडूबाम?
मावशीला दे.
आण आण आण. सुन बाई, आता जा जा, तू आराम कर बाई, जा. कुठं काय काम आहे ग? हा? काहीच काम नाही, जा तू आराम कर, जा. जा बाई जा. बाई, कधी आपल्या सासाने आपल्याला म्हणलंय का ग असा आराम कर म्हणून? पहाटेपासून आपल्या मागं काम असायचं, ती रात्री 12 वाजेपर्यंत आपल्या मागं कामच होतं. बाई, आमच्या सासा असल्या खडूस होत्या, लय लय कडक बाई. असं जरा सुद्धा आराम करू देत नव्हते आम्हाला. नुसतं असं हात धुवून लागायचे आमच्या मागं, काम कर काम कर काम कर. आणि तुम्ही बाई लय नशीबवान आहो पोरींनो, तुम्हाला आमच्यासारख्या सासा मिळाल्या. आम्ही स्वतःहून तुम्हाला म्हणतो आराम कर आराम कर, जा, जा आराम कर, जा जा. काय काम आहे? काय काम नाही, जा जा.
काय काम आहे आता? आरामच चालू आहे ना दिवसभर. तसं तर माझ्या घरात काहीच काम नसते मावशी.
नाही सुमे, अगं ही कलियुग लय बेकार आहे ग, लय बेकार आहे. अगं ही शेतात काम करणाऱ्या माणसाला अवकाळी पाऊस काय शेतात कामच करू दे नाही ग.
कलियुग आहे मावशी, कलियुग आहे. अहो आता ह्या कलियुगामध्ये उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतोय, पावसामध्ये ऊन पडतंय, हिवाळ्यामध्ये पाऊस पडतोय, काय पण उलट सुलट काय पण चालू आहे मावशी. वातावरण सगळं बिघडून गेलंय आजकाल. आणि वातावरणात तर बिघड झालायच झालाय, पण मावशी अहो नात्यामध्ये तर काहीच राहिलं नाही. अहो पहिल्याची पोरं असं बापाच्या पुढं मान खाली घालून उभं राहत होती, आणि आताची पोरं बापाला उलट मारतात, बापाला शिव्या घालतात. अहो नात्यामध्ये मावशी, नात्यामध्ये तर आदर भावना थोडी पण राहिली नाही बघा. असं माणूस माणसाचा आदर करणारच नाही आजकाल. लय बेकार परिस्थिती झाली मावशी, लय बेकार परिस्थिती झाली.
हा बाई, घोर कलयुग आहे, घोर कलयुग आहे. अगं सुमे, अगं डोकं दुखायचं अजून कमी झालंच नाही का माझं? जरा डोकं दुखायची गोळी असली तर मागव.
हा मावशी, अहो ते डोकं दुखायला एकदा चालू झालं ना तर ते गोळी घेतल्याशिवाय डोकं कमीच होत नाही हो. थांबा, मी तुमच्यासाठी एक गोळी देते. ए सुनबाई, अगं ते मावशीसाठी एक डोकं दुखायची गोळी घेऊन ये आणि ते लाल पाकिटवालीच गोळी आण. ते चांगली आहे मावशी ती गोळी. अहो ती गोळी घेतली ना तर लगेच डोकं दुखायचं कमी होतंय बघा. तुम्ही एकदा घेऊन बघा ती गोळी.
गोळी आणली सुनबाई? हां बघ बाई. हां, अगं काय सांगू सुनबाई तुला, अगं डोकंच माझं असं दुखायला लागलंय की जसं काय कुणीतरी असं हातोड्याने मारायला लागलंय का डोक्यामध्ये.
अहो मावशी, ती गोळी घेऊन टाका लवकर. ती गोळी घेतली ना तर लगेच तुमचं डोकं दुखायचं कमी होईल. मी तर बाई एकच गोळी घेतली ना तर मला दुसरी गोळी घ्यायची गरज पडत नाही, एवढी भारी गोळी आहे ती. घेऊन टाका लवकर ती गोळी.
गोळी घेते पण घरी गेल्यावर घेईन गोळी.
अजून काय द्यायचं आहे का तुम्हाला? जा आराम कर जा.
हे सुमे, अगे ढेकरं पण कसले तरीच यायला लागलेत ग मला. असं आंबट आंबट ढेकरं पण यायला लागलेत. हे डोकं दुखालय, अंग दुखालय, बाई सगळं वाट लागली बघ शरीराची माझ्या.
आता काय वय झालंय मावशी. अहो हे म्हातारपणात हे असंच सगळं होत राहणार हो आता.
हा, अगं तुला म्हणायचं काय नेमकं? मी म्हातारी झाले? ए सुमे, तुला काय येडबीड लागले काय? अगं माझं कुठं वय आहे एवढं? मी म्हातारी बितारी काय नाही बाई, माझं वय लय कमी आहे. माझ्यापेक्षा पण वयानं मोठे असलेल्या बायका अशा घोड्यासारख्या कामं करतात अजून.
हा मावशी, तुमचं म्हणणं पण बरोबर आहे. अहो तुमच्यापेक्षा पण जास्ती वयस्कर असलेल्या बायका असं घोड्यासारखं पळत राहतात इकडे तिकडं.
पण ती काय माहितीये का, अगं मी दिसायला जरा देखणी आहे ना ग, त्याच्यामुळं मला पटकन कुणाची पण नजर लागते. म्हणून मी इथं कानाच्या मागं इथं असं काळा टिका लावत असते रोजच्या रोज. पण हे काल परवा मी विसरलीच होते ग ती काळा टिका लावायला. मला वाटतं त्याच्यामुळेच माझं डोकं दुखायला लागलंय. अगं पण तू चाललीस कुठं?
अहो मावशी, ही थोडे कपडे ठेवून येते कपाटामध्ये.
आणि कपडे ठेवायला तुला जायची काय गरज आहे? तुझ्या सुनाला सांग ना ठेवायला.
हा सुनबाई, इकडे ये आणि कपडे घेऊन जा, कपाटात ठेव.
आणि तसं पण आजकालच्या पोरीला कुठे एवढं काम आहे ग? तुझ्या घरात तर काहीच काम नाही.
हा हो मावशी, अहो कुठं काय काम असते माझ्या घरामध्ये? अहो पूर्ण दिवस तर माझ्या सुना नुसते आरामच करत असतात.
हा सासूबाई बोलवलं. अगं सुनबाई, अगं बघ तुझ्या सासून बसून बसून किती काम केलं बघ, सगळ्या कपड्यांच्या घड्या घातल्या तिनं. आता तुला काय काम राहिलंय ग? हा, तू तुझं एवढं मोठं काम तिनं हलकं केलं, आता काय तुला काम बिम काय नाही राहिलं बाई. किती वेळ आता आराम करायचा आहे ग? हा? मी आल्यापासून तर तू आरामच करायला लागलीस, बस कर ना आता आराम करायचं. आणि आता किती वेळा आराम करावा माणसाने?
धर हे घेऊन जा आणि असं सगळं व्यवस्थित कपाटामध्ये ठेव.
ए सुमे, अगं तुझ्या मोबाईलमध्ये ते मराठी मालिकेचा नवीन व्हिडिओ आलाय म्हण, बघू कसा आहे ती.
हा, पण ते व्हिडिओ दाखवू कसं तुम्हाला? अहो माझा मोबाईल तर बंद पडलाय आता, ते चार्जिंगच केलं नाही ना त्याला.
अरे मग त्यात काय, थांब तुझ्या सुनाला आवाज देते, मग तिला सांग चार्जिंगला लावून. ए सुनबाई, सुनबाई, अगं तुझी सासूबाई बोलवते बघ. हे बाई, ही आजकालच्या सुना तर ना कधी पण एका आवाजामध्ये तर येतच नाही बघ. आपण बाई हातातलं काम टाकून पळत होतो सासूना आवाज दिल्या दिल्या. हा सासूबाई बोलवलं.
थोडं ते मोबाईल चार्जिंगला लाव, बंद पडलाय.
ए सुनबाई, अगं सासून एक आवाज दिला ना तर पटकन पळत यायचं असते, एवढा वेळ लागत असते यायला. हा? बाई असली कसली तुमची झोप ग, दिवसभर आराम करायला लागलीस तरी पण तुला कमीच आहे.
ठीक आहे, लावते चार्जिंगला. पण अजून काय काम आहे का तुमचं? जाऊन आराम कर बाई. काय काम आहे मावशी आमच्या घरात? काय काम आहे? काहीच काम नाही, एवढंच तर काम आहे.
बाई सुमे, अगं डोकं दुखायचं काय कमी झालंच नाही ग माझं. जरा एक कप चहा तर बनवाय सांग सुनाला.
सुनबाई, मावशीसाठी चहा घेऊन ये एक कप. अहो मावशी, ते मी आत्ताच जेवण केलंय ना, त्याच्यामुळे मी नाही घेणार चहा, तुम्हीच घ्या. एकच कप आण ग.
बाई अगं अद्रक इलायची चांगलं दूध बीध टाकून केलेला कडक चहा जर पिला ना तर डोकं दुखायचं कमी होईल ग माझं. अगं ती नाहीतर एक एक सुना कसा एकदम पानचट चहा बनवतात ग, असं नुसतं असं खंगाळाभर पाणीच टाकतात त्याच्यामध्ये आणि काळा कुट चहा, ते तसला बाई मला पिऊ वाटत नाही बाई ते तसला चहा.
मावशी चहा घ्या, मावशी घ्या चहा घ्या.
अगं आणली सुन बाई चहा? आण आण बाई आण आण. तू जा आता, जा जा तू आराम कर जा, आता काही काम नाही, जा जा.
आता तुम्ही आल्यापासून बघताय ना मावशी, किती वेळ झाला आराम करते ती, तरी पण अजून सांगत फिरतात की आमची सासू आम्हाला आरामच करू देत नाही.
ए सुमे, अगं काय चहा केलाय तुझ्या सुनानं? अगं ह्याच्यात साखरच नाही जरा पण, एकदम सपक सूळ चहा केलाय बघ. एवढी एवढी मुंगीसारखी साखर टाकली वाटतं त्याच्यामध्ये. ही काय दिसतच नाही साखर जरा पण. हो मावशी, हे आमच्या घरी असंच असतंय नेहमी. ही छोटी सूनबाई ना झोपीत असल्यासारखीच कामं करते, जरा पण हिला कामाचं कळत नाही. ए सुनबाई, अगं तू मावशीच्या चहामध्ये साखर टाकायला विसरलीस, ये लवकर आणि चहा घेऊन जा वापस. बाई, हे असला चहा करण्यापेक्षा सरळ सांगायची होती ना की मावशी मी तुमच्यासाठी चहा करत नाही म्हणून. हे असलं पानचट पाणी करून आणायची काय गरज होती? नुसतं पानचट चहा करते मावशी, मला तर हिच्या हातचा चहाच पिऊ वाटत नाही. काय झालं सासूबाई? जा ती चहा घेऊन जा वापस. अगं ते चहामध्ये साखर किती कमी टाकलीस तू, जा घेऊन आणि ते चहा नीट करून घेऊन ये वापस. किती झोप आहे ग तुम्हाला? हा, किती वेळ आराम करणार आता? बस झालं ना आता आराम करायचं. का अख्खा दिवस तुम्ही आरामच करत राहणार? एखादं काम सांगितलं तर व्यवस्थित करता येत नाही का ते काम? बरं द्या इकडे ते चहा, मी घेऊन येते व्यवस्थित करून. धर बाई धर. मला तर बाई दिवसा असं झोपच वाटत नाही जरा पण, झोपच येत नाही मला हो. आणि यांना कशा एवढ्या झोप येतात काय माहिती दिवसभर. जाऊ दे बाई सुमे, मला तर वाटतंय की सुनबाईच्या मनातच नाही मला चहा बनवून पाजवायचं. ए सुनबाई, अगं मी तर तुला आल्यापासून सांगते की आराम कर आराम कर. मी तुला एवढा आराम दिला दिवसभर आणि तरी सुद्धा तुम्हाला एवढा बिगर साखरेचा चहा आणून दिलीस. हा, एवढीशी साखर टाकून चहा बनवून आणला मला. मावशी चहा घ्या, आता व्यवस्थित आहे सगळं. हां घ्या मावशी, आता घ्या, नीट करून आणलाय चहा, प्या जरा, डोकं दुखायचं कमी होईल तुमचं. आण आण बाई आण. ए अगं तू इथं कशाला उभारलीस? जा जा तू आराम कर जा, जा. हा आराम कर जा, जा. इथं कशाला तोंड बघत उभारलीस? जा जा आराम कर. आता तू इथं का बसलीस? हा अगं असं का बसली? जा ना बाई, जा आराम कर जा. अगं आम्ही स्वतः सांगायला लागला आराम कर म्हणून, जा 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 तू आराम कर जा. अहो नाही सासूबाई, अहो ते फालतूकमध्ये ये जा ये जा करून करून चक्कर येते मला. त्यापेक्षा मी इथंच बसते, इथंच बसलेली बरी मी. जरा असं रूममध्ये गेलं की सुनबाई हे आण, सुनबाई ते आण, असं 5-5 मिनिटाला फेऱ्या मारून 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 माझा जीव कंटाळून गेला. त्यापेक्षा मी इथंच बसते तुमचं ऐकत. आराम कर आराम कर म्हणताय खरं, पण ते आराम करण्यासाठी मी रूममध्ये गेले की तुम्ही लगेच आवाज देताय. ते फेऱ्या मारून मारून माझे तर पाय दुखायला लागले. त्यापेक्षा मी इथंच बसते. तुम्हाला काय काम आठवलं तर सांगा.
ए बाई सुमे, अगं तू ही लय गलत काम केलीस, लय गलत काम केलीस. अगं बिचारीला हप्ताभर ऑफिसमध्ये काम करावं लागतंय. एक दिवस बिचारीला सुट्टी भेटते तर तू दिवसभर तिला नुसतं काम करायला लावलीस मागं. हा, नुसतं ये जा ये जा करते पोरगी दिवसभर. मी बघायला लागले ना माझ्या डोळ्यानं. हा, त्या पण बिचारीला एक दिवस भेटते आराम करण्यासाठी, करू द्यायचा ना आराम. असं नाही करायचं सुमे, ही चुकीचं आहे, हे असं नाही करायचं तू.
मावशी.
काय मावशी मावशी? हा, दिवसभर त्या बिचारीच्या मागं लागले हात धुवून, मी बघायला लागले माझ्या डोळ्यानं. हा, हे असं नाही करायचं सुमे, हे असं चुकीचं आहे बघ, मला नाही पटलं असलं बाई. चल बाई, मी जाते, माझे कामं राहिलेत मग घरी, मी जाते.
मावशी थांबा, मी पण येते.
有人。